नमस्कार मित्रांनो, आज आपण 100% अनुदानित आणि अल्पसंख्याक संस्था अशा दोन जाहिरातींबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. या दोन जाहिरातींमध्ये कनिष्ठ लिपिक आणि प्रयोगशाळा सहाय्यक अशा प्रकारचे पदे असणार आहेत आणि ही पदे 100% अनुदानित आहेत. तर या दोन्ही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. मित्रांनो, पहिली जाहिरात आहे श्री जागेश्वर विद्यालय, वाडेगाव, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. ही 100% अनुदानित संस्था आहे. माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद अकोला यांच्या परवानगीने ही जाहिरात दिलेली आहे. येथे शिक्षकेतर सेवक पद चतुर्थ श्रेणी पदे वगळून भरायचे आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. येथे रिक्त असलेले पहिले पद कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC, MSCIT, typing Marathi 30 शब्द प्रति मिनिट आणि टायपिंग इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. येथील दुसरे रिक्त असलेले पद प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता SSC विज्ञान विषयासह उत्तीर्ण. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. ही दोन्ही पदे अनुसूचित जाती ST, भटक्या जमाती ब NTB प्रवर्गातून भरायची आहेत. सदरील पदाकरिता वयोमर्यादेची अट व वेतन श्रेणी शासन नियमानुसार राहील. तर पात्र व इच्छुक उमेदवारांनी अर्जासह मूळ प्रमाणपत्र व साक्षांकित केलेल्या प्रतीसह मुलाखतीकरिता शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता श्री जागेश्वर विद्यालय, वाडेगाव, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. टीप दिलेली आहे. वरील दोन पदांपैकी अनुसूचित जाती ST एक पद व भटक्या जमाती NTB एक पद भरण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच या व्हिडिओला नक्की लाईक करा. या दोन्ही जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी देणार आहोत. त्या दोन्ही जाहिराती सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. दुसरी जाहिरात आहे श्री कुरुहीन शेट्टी ज्ञाती संस्था संचालित कन्नड भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था, श्रीमती नरसम्मा बसप्पा बंडा प्रशाला, माधवनगर, सोलापूर.
येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. तर येथे प्रयोगशाळा सहाय्यक, लॅब असिस्टंट म्हणून पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता SSC विज्ञान विषयासह उत्तीर्ण. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद अनुदानित असणार आहे. तर वरील शैक्षणिक अर्हता पात्र इच्छुक उमेदवारांनी आपली मूळ कागदपत्रे व सत्यप्रतीसह स्वहस्ताक्षरित अर्जासहित मुलाखतीत स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. मुलाखत दिनांक 13 फेब्रुवारी 2025, वार गुरुवार, सकाळी 10:30 वाजता. मुलाखतीचे ठिकाण आहे श्रीमती नरसम्मा बसप्पा बंडा प्रशाला, प्लॉट नंबर 4849, माधवनगर, सोलापूर. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तर अशा प्रकारे आपण या दोन्ही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच तुमच्या गरजू मित्रमंडळींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.